मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीच्या वतीने यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे मराठा आरक्षण गोलमेज परिषद आयोजित करण्यात आली होती. या गोलमेज परिषदेसाठी मराठवाड्यासह महाराष्ट्रातील अनेक संघटनांचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. गोलमेज परिषदेमध्ये सर्वानुमते पुढील प्रमाणे ठराव मागण्या घेऊन घेण्यात येऊन घेण्यात येऊन आपणांकडे पाठविले होते. प्रमुख मागण्या: मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही जोपर्यंत ई डब्ल्यू एस चे आरक्षण मराठा समाजास पूर्ववत चालू ठेवावे. निजामकालीन गॅझेट ग्राह्य करून मराठवाड्यातील सर्व मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. मुलींप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व मुलांना देखील सर्व शिक्षण मोफत देण्यात यावे. महाराष्ट्रात कुणबी नोंदणी सापडलेल्या आहेत अशा मराठा समाजाचे ओबीसी आरक्षण रद्द करण्यात येऊ नये. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या जाचक अटी रद्द करून अर्ज करणाऱ्यांवर बँकेवर कठोर कारवाई करावी. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी मुलां-मुलींसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृहाची तात्काळ उभारणी करण्यात यावी. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या कुटुंबियांना आर्थिक मदत व शासकीय नोकरी देण्याची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. छत्रपती शिवरायांचे अरबी समुद्रातील स्मारक लवकरात लवकर उभारावे. सदरील मागण्या आपण व्यक्तिगत लक्ष घालून सदरील मागण्या मान्य करून मराठा समाजावर होत असलेला अन्याय दूर करावा. यासाठी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परभणी या ठिकाणी मराठा आरक्षण समन्वय संघर्ष समितीचे अध्यक्ष या नात्याने मी प्रांतिक उपोषणास बसत आहे. तरी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वरील मागण्या तात्काळ मान्य कराव्यात ही विनंती. सकाळ मराठा समाजाचे उद्या दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी उपोषण मैदान.
चलते हैं अगली खबर की तरफ.
शेयर करें, लाइक करें, कमेंट्स करें और सब्सक्राइब करें. साथ ही साथ बेल आइकन को दबाएं ताकि आने वाली
पोषण कार्यक्रमात महाराष्ट्र देशात अव्वल. राज्याच्या अंगणवाड्यामध्ये कोट्यावधी उपक्रम. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद. बालकांच्या आहाराबाबत मातांमध्ये जागृती. चिमुकल्यांसाठी वसुंधरा अभियान, एक पेड माँ के नाम अभियान यशस्वी. राष्ट्रीय पोषण उपक्रम राबविण्यात देशात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आलाय. या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहारांच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला. विशेष करून ॲनिमिया आजारांच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे. यामध्ये दहा हजार पाचशे सोळा अंगणवाडी केंद्रामधून ही जागृती सुरू आहे. यामध्ये सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे.
या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम चिमुकल्यांची वसुंधरा अभियानद्वारे मार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील करण्यात याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे. माता बाल आरोग्य संरक्षणासाठी महायुती कटिबद्ध.